नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे. अमावस्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं असतं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना आणि वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व असते. त्यानुसार यावेळेस सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. इतर अमावस्येपेक्षा या अमावस्येला खूप सारे महत्त्व असतात. सोमवती अमावस्याला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची पूजा केल्याने विशेष लाभ होतात. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवन सुखमय होतं आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. या दिवशी आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी देखील काही उपाय करू शकतो. या दिवशी आपल्या घरात काही बाधा असेल, नजर दोष असेल किंवा कटकटी होत असतील, मुलं हट्टीपणा करत असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असतील, तर या सर्व गोष्टींसाठी या दिवशी आपण जेही काही उपाय करू ते शंभर टक्के आपल्याला रिझल्ट देऊन जातात. तर असाच आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या सर्व अडचणी, संकट दूर होतील. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. उपाय काय आणि कसा करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. प्रत्येक पूजेच्या ठिकाणी आंब्याच्या पानांचा वापर केला जातो. आंब्याच्या झाडाला आंब्याच्या पानांचा, त्याचप्रमाणे आंब्याच्या प्रत्येक वस्तूचा हा प्रत्येक धार्मिक आणि आयुर्वेदात उपयोग केला जातो. हवन कुंडात देखील आंब्याच्या लाकडांचा वापर केला जातो. प्रत्येक पूजेच्या वेळेस आपण कलशाची स्थापना करतो आणि या कलशामध्ये देखील आपण आंब्याच्या पानांचा वापर करतो. इतकं महत्त्व या आंब्याच्या पानांना आहे. आंब्याच्या पानामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही कमी करण्याची ताकद असते. ज्या ठिकाणी आपण आंब्याच्या पानांचा वापर करतो त्या ठिकाणी निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही आणि त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा हा वास राहतो. प्रत्येक शुभ कार्यात आपण प्रत्येक ठिकाणी आंब्याचा पाला, आंब्याचा डगळा हा लावत असतो. त्यामुळेच आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यासाठी आणि आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा येऊ नये यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे.
या दिवशी सोमवार आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात ही निगेटिव्ह ऊर्जा तयार होत असते. आपण जेव्हा घरात येतो, आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणची निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्याबरोबर आपल्या घरात प्रवेश करत असते आणि अशा निगेटिव्ह ऊर्जेने आपल्या घरात प्रवेश करू नये, अलक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करू नये, यासाठी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण हे आवर्जून लावायचं आहे. यामुळे आपल्या घरात कोणत्याही वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत नाही. नकारात्मक ऊर्जा ह्या नष्ट होतात आणि सकारात्मक वातावरण, सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात, घराच्या आजूबाजूला पसरलेली असते. यामुळेच आपल्याला मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. अमावस्या असल्यामुळे आपल्याला अगोदर मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर, चिमूटभर हळद टाकून या पाण्याने मुख्य दरवाजा, उंबरठा, दरवाजाची चौकट तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला आंब्याच्या झाडाची अकरा पानं आणायची आहे. ही पानं स्वच्छ करून घ्यायची. फाटलेली पानं, तुटलेली पानं, होल असलेली पानं किंवा खराब पानं आपल्याला चुकूनही वापरायची नाही. चांगली बघून पानं आणायची आहे. पानं आणल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यावर धूळ असते, माती असते. पानं स्वच्छ धु केल्यानंतर आपल्याला ह्या अकरा पानांचं तोरण बनवायचं आहे. या दिवशी सोमवार असल्यामुळे बघा, हा वार महादेवांचा आहे आणि महादेवांना सोमवार हा अतिशय प्रिय असल्यामुळे तुम्हाला जर का पांढरी फुलं मिळाली तर तुम्हाला ह्या अकरा पानांमध्ये अकरा पांढरी फुलं टाकून तुम्हाला याचं एक तोरण बनवायचं आहे. अकरा आंब्याची पानं आणि त्यावर तुम्ही अकरा ही पांढरी फुलं लावू शकतात. तर हे तोरण तुम्हाला बनवून तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कुंकवाने ह्या आंब्याच्या पानांवर स्वस्तिक चिन्ह काढू शकतात किंवा मग तुम्ही कुंकू ओलं करून ओम नमः शिवाय देखील या पानावर लिहू शकतात किंवा मग तुम्ही नुसतं आंब्याच्या पानांचं तोरण जरी फुलं घालून तयार करून ते तुमच्या मुख्य दरवाजाला लावलं तरी देखील चालणार आहे. हे करत असताना आपले विचार चांगले पाहिजे, आपले पॉझिटिव्ह विचार पाहिजे, आपलं मन हे स्वच्छ आणि निर्मळ पाहिजे. बघा, जेव्हा आपण आपलं मन स्वच्छ आणि निर्मळ ठेवू त्यावेळेसच आपण जे उपाय करू याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. आणि त्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तसंच तुम्हाला पाडव्याच्या दिवशी देखील तुमच्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता हे तोरण दोन दिवस ठेवू शकता तुम्ही. जेव्हा पानं सुकेल त्यावेळेस तुम्ही हे तोरण काढू शकतात. आता दुसऱ्या दिवशी पाडवा आहे. बघा, नऊ एप्रिलला पाडवा आहे. मग तुम्ही हे जे अमावस्येच्या दिवशी तोरण लावलेलं असेल ते तोरण तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील ठेवू शकतात किंवा मग तुम्ही ते तोरण दुसऱ्या दिवशी काढून घ्या आणि पाडव्याच्या दिवशी पुन्हा नव्याने तोरण बनवून ते तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला पुन्हा तुम्हाला लावायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.